टोमॅटो असं पीक आहे की लखपती करतं आणि रोडपतीही करतं. माझा एकच शब्द असतो, लखपती आणि रोडपती. रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. टोमॅटोच्या व्हिडिओला खूप मोठा गॅप पडला आहे आणि टायटल तर आहेच आपलं की उन्हाळी टोमॅटो लागवडीची पूर्वतयारी. आणि ज्या शेतकरी बांधवांनी व्हिडिओ पाहून टोमॅटो लावले होते आणि आता मस्तपैकी पैसा करताय, त्यांचं मनापासून अभिनंदन. जे काही मी म्हटलं होतं की भाव टिकणार आहे, भाव टिकले, भाव येणार आहे, झाला, पण ते असं होतो मोठा विषय, ते एक अंदाज असतो. आता इथून पुढं महत्त्वाचा विषय आपला की आता टोमॅटो जो काही येणारा सीजन आहे उन्हाळी टोमॅटो, याचं काय करायचं. आता जे आहे त्यांचं सुरू आहे ते मस्तपैकी पैसे करा, पैशाला जीव लावा, काळजी घ्या, पुढं आपल्याला ते पैसे कामी येणार आहे पुढचं प्लॅनिंग करायला. आता जे प्लॅनिंग करताय उन्हाळी टोमॅटोचे, तर काय करायला पाहिजे, आता हा इथून पुढं आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि मेन माझं चॅनल हे टोमॅटो ट्युशन म्हणूनच सुरू केलं होतं मागच्या वर्षी आणि यावर्षी टोमॅटो ट्युशन म्हणूनच मी सुरू राहणार आहे. वाल आपला हा सेकंडरी पीक आहे, म्हणजे टोमॅटो निघून गेल्यानंतर आपलं वालाचा कार्यक्रम सुरू असणार आहे. तर वाल तर महत्त्वाचा असणार आहे, कारण तोही आपल्याला पैसे देतो, पण टोमॅटो पीक खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हा जो टोमॅटोचा बाजारभाव आहे हा आता वाढतच चालला आहे आणि हा जानेवारी एंडिंगला किंवा फेबच्या सुरुवातीला हा कुठेतरी डाऊन टू अर्थ येण्याचा प्रयत्न होणार आहे. तर आता काय करायला पाहिजे, आता आपल्याकडं लागवडीसाठी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे 4 महिने आहेत. तर माझा जो अंदाज आहे याच्यामध्ये जर शेतकऱ्यांनी एक जर प्लॅन केला, आता त्याच्यामध्ये एकत्र शेतकरी आपण येऊ शकत नाही, पण तुकड्या तुकड्यामध्ये जर आपण 3 प्लॉट टाक, एक फेब्रुवारी आणि एक मार्चचा, तर पुढचा बाजारभाव आपल्याला परत दणक्यात भेटणार, 100%ची गॅरंटी असणार आहे. पण आता जर करंटला लागवडीचा प्रयत्न केला तर आता जोपर्यंत थोडा बाजारभाव पडत नाही तोपर्यंत होल्ड करावा असं माझं मत असणार आहे. म्हणजे हा जो काही बाजारभाव वाढता बाजारभावाचा एक गोष्ट लक्षात ठेवा की टोमॅटोमध्ये एक गोष्ट होती, जसं जसं बाजारभाव वाढत जातो तसं तशी लागवड बी आपली वाढत चालते, म्हणजे एक रेषा पॅरलल आहे. आणि मग एक सिच्युएशन अशी येते की सगळ्यांचा माल एकदम बाजारात येतो, मार्केट डंप होतं आणि मग ते चढायला वेळ लागतं. तर त्याच्या मागचं कारण आपणच असतो. आता बाजारभाव वाढायला लागले तर आता शेतकरी म्हणतात मी टोमॅटो लावतो, लावा, माझं मत नाही असं नाही, पण कुठेतरी त्याला स्टॅबिलिटी आली पाहिजे. म्हणजे टप्पा टप्पा जर आपण करत गेलो तर तो बाजारभाव बी टप्प्याटप्प्यात खाली येईल, नाहीतर अचानक तो बाजारभाव खाली येऊ शकतो. तर आता लावताना तुम्ही जानेवारी शक्यतो, आता तर शक्यतो टाळाच टाळा, हा महिनाभर पूर्ण टोमॅटो, किंवा 15-20 दिवसांना अंदाज घेऊ शकता, हा पूर्ण जानेवारी जाऊ द्या. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे प्लॉट टाकायचं नियोजन करा. हे माझं ह्या व्हिडिओचं सुरुवातीला सांगणार आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचा. आणि मिड जर म्हटलं तर फेब्रुवारीला योग्य टायमिंग असणार आहे. आता जेव्हा ज्या दिवशी उतरती कळा मार्केटला लागेल त्या दिवशी आपलं टोमॅटो लागवडीला सुरुवात झाली पाहिजे, किंवा मिडलला गेल्यानंतर सुरुवात झाली पाहिजे. ती उतरती कळा लागणार आहे आपली फेब्रुवारी मार्चमध्ये. आणि शक्यतो ज्यांचं पॉसिबल आहे की एप्रिलमध्ये ते करू शकतात ते एप्रिलमध्ये प्रयत्न ठेवा. एप्रिलच्या टोमॅटो कधी मार खात नाही, कारण पुढे पावसाळा येतो. तर हे झाला टायमिंग. आता सध्याचा करंट टायमिंग टाळा. आता दुसरी गोष्ट, व्हेरायटी खूप महत्त्वाची असते. उन्हाळ्यामध्ये व्हायरस वगैरे येतो, त्याच्यानंतर आपली जी टूटॅप्सुलेटा याचा परिणाम जास्त असतो, अळीचा परिणाम जास्त असतो, थ्रिप्सचा परिणाम जास्त असतो. व्हायरस म्हणजे थ्रिप्स आल्यानंतरच व्हायरस येतो. तर ते प्रतिबंधात्मक जी काही व्हरायटी असते, म्हणजे पॉवरफुल एखादी जी व्हरायटी बाजारात आहे, जसं आता आपलं सिजेंटाची 6242 आहे, बऱ्याच गोष्टी त्या व्हरायटीवर आपण सेपरेट व्हिडिओ करू. माझा मागच्या वर्षीचा हे व्हिडिओ आहे. फक्त व्हरायटी माझं मत करायन की आपल्याला व्हरायटी सिलेक्ट करायचं आहे. पहिली गोष्ट वेळ आयडेंटिफाय करा, वेळ, त्याच्यानंतर व्हरायटी. आता तिसरा विषय येतो आपला जमीन. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये उन्हाळ्याचा प्रॉब्लेम येत नाही, <coughs> पण उन्हाळ्यामध्ये जमिनीच्या लोकेशनचा खूप मोठा प्रॉब्लेम येतो. आता समजा आता आमचं शेत आहे, आजूबाजूला कुठे हिरवं रानच नाही आहे आणि अशा ठिकाणी जर आपण टोमॅटो लावला, जास्त उशीर केला, तशा शेतकऱ्यांनी टोमॅटो उशिरा करू नका. ते जानेवारी फेब्रुवारीचीच लागवड करा, जिथे ओलीत नाही आणि फक्त तुमचा प्लॉट असणार आहे, किंवा त्याला तटबंदी करा मका वगैरे टाकून, त्याच ठिकाणी तुमच्या जमिनीवर टमाटे चांगले येणार आहे. नाही तर मग टमाटे उन्हाळी येणाऱ्या वाऱ्यामुळं फुलगळ होती, फ्लावरिंग ड्रॉप होतं, हाईट मिळत नाही. त्यामुळे जमीन महत्त्वाची आहे की जमीन आणि त्याचं लोकेशन. चांगल्या काळ्या जमिनीत उन्हाळ्यात टोमॅटो चांगला होतो, पावसाळ्यामध्ये हलकी जमीन पाहिजे. तर जर तुमची भरभक्कच कच्चा आमच्यासारखी अशी मस्तपैकी काळी जमीन असेल तर त्याच्यामध्ये टोमॅटो चांगला येऊ शकतो. हे झालं जमिनीबद्दल, व्हेरायटी, टाईम, लोकेशन, जमीन. आता राहतं इन्व्हेस्टमेंट. मी परत परत ते सांगतो, अंथरूण पाहून पाय पसरायचे. मग उन्हाळी टोमॅटो असू दे, हिवाळी टोमॅटो असू दे किंवा कोणताही असू दे, टोमॅटो असं पीक आहे की लखपती करतं आणि रोडपती करतं. माझा एकच शब्द असतो, लखपती आणि रोडपती. तर जर आपण प्रॉपर काळजी घेतली आणि प्रॉपर टायमिंगला जर लावला आणि त्याचं व्यवस्थापन जर, आता मी सांगत असतो की जवळपास 1 ते 1.5 लाख रुपये नवीन असले तर एकरी 2 लाख रुपये खर्च येतो, हे लक्षातच ठेवा. टोमॅटो सुरू होण्यापर्यंत त्याला जमीन तयार करण्यापासून बघा, आता आपल्याला जमीन तयार करायची, त्याच्यामध्ये आपल्याला खताची भरणी करायची, म्हणजे बेसल डोस टाकायचा आहे. बेसल डोसवरही आपले व्हिडिओ येणार आहे. टोमॅटोचे व्हिडिओ सुरू होतील हे लक्षात ठेवा. आता माझा कार्यक्रम टोमॅटो सुरू झाला आहे. मागच्या वर्षी जे माझे व्हिडिओ आहेत, तुम्ही आताचाही व्हिडिओ तुम्हाला आजच्या मुहूर्त समजा आणि मी व्हिडिओ शूट करतोय. तर बेसल डोस कसं करायचं, मल्चिंग कोणता निवडायचं, बेड किती साईजवर करायची, किती बाय कितीवर लागवड करायची, कोणत्या दिशेनं लागवड करायची, त्याला पाणी किती लागणार आहे, महत्त्वाचा विषय पाणी. तर हे सर्व सर्व चर्चा आपण करणार आहे. म्हणजे तुम्हाला उन्हाळी टोमॅटो लागवड करायचं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. इव्हन दो ज्यांना गायडन्स पाहिजे असेल, उन्हाळी टोमॅटोचं प्लॉट बुक करायचं असेल, त्यांची आपण बुकिंगही घेणार आहे, त्यांना प्रॉपर आपण गायडन्स पण करणार आहे. इव्हन दो वेळ, तारीख, सर्व सर्व प्रॉपर व्हेरायटी कोणती असणार हेही सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी माहिती मला पोच करता येईल तेवढा मी प्रयत्न करणार आहे. तर जमीन झालं आपलं, सर्व गोष्टी झाल्या. आता पैसा 2 लाख रुपये पकडून चला एकरी तुम्हाला जर टोमॅटो लावायचा असेल, बांधणी करायचं नसेल, नवीन शेतकरी, तर आम्ही मला आठवतं तर लहानपणी आम्ही ओपन टोमॅटो करायचो उन्हाळ्यामध्ये. ओपन टोमॅटो म्हणजे लो कॉस्ट लो कॉस्ट म्हणजे कमी खर्चामध्ये टोमॅटो उत्पादन घ्यायचं. एखाद्या वेळेस जर आपण 50,000 रुपये लावले ना, आपल्याला 1 लाख रुपये झाले तर आपल्या 50,000 रुपये नफा असतो ना, आपला जीवावर येत नाही. तर तुम्ही ओपनमध्ये टोमॅटो न बांधताही उन्हाळ्यामध्ये करू शकता. बेस्ट येतो, एकदम बेस्ट येतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर जर नवीन असेल तर ती मानसिकता ठेवा, ओपनमध्ये करून पहा, स्ट्रक्चरला खर्च लागतो आणि जर पैसे झाले नाही तर माणूस रिव्हर्समध्ये येऊ शकतो. तर रिव्हर्स गिअर पडू नये म्हणून तुम्ही ओपनमध्ये टोमॅटो करू शकता, पण त्याप्रमाणे त्याची तेवढी काळजी घ्यावी लागते. ओपनची एक पद्धत आहे, आपण ते एकदा व्हिडिओमध्ये डिस्कस करू. आणि राहिली मग बाजारपेठ, शेवटी मग मी सांगितल्याप्रमाणेच होतं, एकदम जर लागवड अति झाली तर बाजारभाव पडणार, मीडियम लागवड झाली तर उन्हाळ्याचे बाजारभाव आपल्याला 100% भेटणार, याची मला एक खात्री आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की डिसेंबरला बाजारभाव वाढणार, जानेवारीमध्ये बाजारभाव कायम राहणार आणि जानेवारीला उतरती काळ लागणार आहे, ते असो, ते होणारी गोष्ट आहे. ती विका ज्यांचे आहे <clears throat> सध्या बोरावस्थामध्ये ते खतं चांगले घाला. 048 47 तुम्ही घालू शकता त्याला फुगवणीसाठी. इन्स्टंटमध्ये मी एक व्हिडिओ केला होता, 048 47 042 47 हे फेरसचा तो एक झाला झाडाला स्ट्रॉंग करतो. 0 048 47 एक चांगला फॉर्म्युला आहे. 0 0 0 9 46 हा एक डोस आहे, पोटॅशियम सोनाईड आहे. तर ज्यांचं लागवड झालेली आहे त्यांनी ही काळजी घ्या. तर उन्हाळी टोमॅटो लावताना परत रिवाईज, हा महिना 99% टाळा. फेब्रुवारी मार्च एप्रिलची प्लॅनिंग टप्प्याटप्प्यामध्ये, त्याच्यानंतर जमीन, इन्व्हेस्टमेंट, बेस्ट व्हेरायटी, रिपीट सांगतोय, या सर्व गोष्टी जर असेल आणि आपली एक मानसिकता, मी टोमॅटो लावला म्हणून मी करोडपती होईल हे नाही, मी टोमॅटो लावला तर मी किती क्रेट काढू शकतो आणि मला कमीत कमी नफा तरी झाला पाहिजे. मॅक्झिमम होतोच टोमॅटोमध्ये झाला तर, पण मिनिमम बाबा मी 50,000 टाकले मला 1 लाख रुपये तरी झाले पाहिजे, मिनिमम मला 50,000 रुपये तरी उरले पाहिजे, कारण 50,000 सोयाबीनमधून उरत नाही शेतकरी मित्रांनो. तर एवढा आपण एक छोटंसं टार्गेट ठेवायचं, मग त्या टार्गेटला आपण हळूहळू वाढवत नेऊ ना. मी 50,000 टाकले आणि माझे 5 लाख व्हावेत, होऊ शकतील, मी नाही म्हणत नाही, पण ते एक मानसिकता असते, ते एक टायमिंग लाईन असतो, ते जर मॅच झाला तर तुमचे 50चे 5ही होतील, पण तसं नाही. मला 50 झाले, माझे 50 वापस येऊन जर मी 50 कमवले तर माझा 1 लाख रुपये नफा झाला. हे उन्हाळी टोमॅटोचं गणित असतं, उन्हाळी असो हिवाळी असो कोणताही असो, पण आपण काय करायचं, छोट्या छोट्या गोष्टी हे करत चालायच्या. आता तुम्हाला मल्चिंग करणं आहे, तुम्हाला ड्रिप करणं आहे, मग ह्या पैसा जर तुम्ही टाकला आणि तो वापस नाही आला तर मानसिकता खचते. आणि या वर्षीचं मागचं सीजन पूर्ण गेलं आहे, आता नवीन वर्ष आलं, पुढच्या वर्षी आपलं जे वर्ष आहे शेतकऱ्यांसाठी टोमॅटो चांगलं जायला पाहिजे, हे माझं मत असणार आहे. आणि इथून पुढं टोमॅटो सिरीजही सुरू होणार आहे. हा व्हिडिओ छोटा बनला आहे, फक्त एक ओळख झाली, याच्यामध्ये एवढं काही पूर्ण गोष्टी डिस्कस झाल्या नाही. आता इथून पुढं एक एक टॉपिक घेऊन मी पूर्ण व्हिडिओ सिरीज तुमच्यापर्यंत आणणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, फेसबुकला असेल तर फॉलो करून ठेवा मंडळी, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ मी इथेच थांबवतो, कारण इथून पुढे आता एकाच व्हिडिओमध्ये आपलं भागणार नाही, बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी मनमोकळेपणानं मला बोलायचे आहे आणि त्या डिस्कस बी करायचे आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि वालाचं बियाणं आता रेडी होतं आहे आपलं, शेंग निबर व्हायला लागली. एक 15 ते 20 दिवसामध्ये शेंग वाळायच्या अवस्थेत येईल. त्याच्यानंतर बी तयार झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं बुकिंग आलेलं आहे पहिलं प्राधान्य त्यांना असणार आहे. त्याच्यानंतर ज्यांचं सेकंडरी बुकिंग असणार आहे, आम्ही वेटिंग लिस्ट तयार करून ठेवली, त्याप्रमाणे तुमचं बुकिंग तुमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. काही शेतकऱ्यांचं पार्सल टाकलेले स्पीड पोस्टनं भेटून जातील, ते ट्रॅक करणं चालू आहे. आणि तुम्ही जे आम्हाला प्रतिसाद दिला वालाच्या बियाबद्दल, तर सर्व शेतकऱ्यांचा मनापासून आभार. असाच विश्वास कायम असू द्या आणि तुमच्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही. नेक्स्ट जनरेशन तुमच्या सदैव सोबत असणार आहे. तर भेटूया व्हिडिओमध्ये पुढच्या. धन्यवाद मंडळी, राम राम.